नमस्कार. आता अश्विनला समजलेलं असतं की सायकॉलॉजिस्ट समोर तन्वी ही खोटं बोलली आहे आणि त्याचे रिपोर्टसुद्धा आले असतात. आता अश्विनला प्रियाचा खूप राग येतो. तो म्हणतो, प्रिया असं सायकॉलॉजिस्ट समोर खोटं कसं बोलू शकते? आता कोर्टामध्ये तिची चांगलीच दादा तासटणी करणार आहे. काय गरज होती तिला खोटं बोलायची? मूर्ख आहे का ती? आणि आता कोर्टात सुद्धा गेली आहे. मला पण जाऊन बघितलं पाहिजे. मी तिला जाऊन आत्ताच्या आत्ता घेऊन येतो आणि तिला विचारतो की तू असं खोटं कसं बोलू शकतेस? ती कोर्टात काय बोलते ते बघते. तर इकडे हिअरिंगला सुरुवात झालेली असते. कोर्टामध्ये अर्जुन हा सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट दाखवतो आणि ते रिपोर्ट जज साहेब बघतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो, कारण प्रिया ही खोटं बोलते, प्रिया ही वेळोवेळी तिचं स्टेटमेंट चेंज करते, हे रिपोर्ट त्यामध्ये असतात. आता रविराजला, महिपतला, दामिनी देशमुखला सगळ्यांनाच मोठा धक्का बसला असतो. आता जज साहेब त्यांचा निर्णय सुनावणार तोच तिथे अश्विन येतो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि तिला फरफटत घरी घेऊन येतो. घरी घेऊन येतो आणि म्हणतो, अगं तू का सारखी सारखी स्टेटमेंट बदलतेस? का तू सायकोलॉजिस्ट समोर खोटं बोललीस? अगं जे तुझं एक स्टेटमेंट आहे ते तेच ठेव ना. तू एकमेव साक्षीदार आहेस खुनाचा, त्यामुळे त्या दिवशी नेमकं काय घडलं ते तुझं एकच स्टेटमेंट असलं पाहिजे. सारखी सारखी बदलतेस कशी तू? आता अश्विन हा प्रियाला खूप काही बोलतो. प्रताप आणि कल्पना बघत राहतात. कल्पना म्हणते, अश्विन शांत हो, शांत हो अश्विन. अश्विन म्हणतो, कसा आई शांत हो? ही ना खूप खोटं बोलायला शिकली आहे. कोणतंही काम करताना, काही करताना मला सांगून जात नाही, मला विश्वासात घेत नाही आणि आता सायकोलॉजिस्ट समोर सुद्धा ही खोटं बोललेली आहे. आता इकडे रविराज हा म्हणतो, अरे त्याचे रिपोर्ट हे तू कोर्टासमोर सादर केलेस, पण आता माझ्या मुलीला शिक्षा होऊ शकते.
अर्जुनला
प्लीज माझ्या मुलीला शिक्षा होईल असं काही करू नकोस. मी एक बाप म्हणून तुझ्यासमोर हात जोडतो आहे. प्लीज प्लीज अर्जुन असं करू नकोस. अर्जुन म्हणतो, सिनियर हे तू बोलतोयस, तू एक प्रामाणिक वकील आहेस आणि तू बोलतोयस, अरे गुन्हेगाराला शिक्षा देणं हेच आपलं काम आहे आणि गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे. सिनियर तू असं कसं बोलू शकतोस? तेव्हा रविराज म्हणतो, सायली जरा समजाव ना अर्जुनला. एक बाप मी त्याच्याकडे भीक मागतोय, माझ्या मुलीला शिक्षा नाही झाली पाहिजे. आधीच ती तिची मानसिक स्थिती ठीक नाही आहे. प्लीज प्लीज सायली समजून घे मला. सायली म्हणते, ठीक आहे रविराज काका, मी यांना सांगते. अर्जुन म्हणतो, एक मिनिट मिसेस सायली, तुम्ही मला समजवायला जाऊ नका. अहो गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे असं मला सिनियरनेच शिकवलं आहे, त्याचीच शिकवण आहे ही. कारण समोर घरातला असला, आपला सख्खा असला, काका मामा भाचा कोणी असला तरीसुद्धा तो एक गुन्हेगारच असतो.
आपला जरी
त्यामुळे त्याला आपण असं सोडायचं नसतं. गुन्हेगारा आपला कोण आहे, आपला नातेवाईक आहे, आपल्या जातीचा आहे, त्या ते बघायचं नसतं. गुन्हेगाराला जात पात धर्म विचारायचा नसतो, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. असं तू सिनियर शिकवलं आहेस आणि आता तू ते तुझं स्टेटमेंट बदलतोस कारण तुझी मुलगी आहे म्हणून.
असे
नाही सिनियर नाही, तिला शिक्षा झालीच पाहिजे आणि मी तिला शिक्षा देणार.
आता अर्जुनचं ते बोलणं ऐकून रविराजला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.